सोलापुरात आजपासून पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र काल सायंकाळी झालेल्या हलक्याशा पावसामुळे मैदानात चिखल झाला. मैदानी चाचणीत अडथळे निर्माण होत आहेत. चिखलात चाचणी दिल्यानं विद्यार्थ्यांना इजा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया पुढे ढकलावी अशी मागणी आता विद्यार्थी करतायत. सोलापूरमध्ये काल हलकासा पाऊस झाला होता. या पावसामुळे सध्या मैदानात चिखल झालाय. दरम्यान मैदानी चाचणी त्यामुळे अडथळे निर्माण होत आहेत. चिखलात चाचणी दिल्यानं विद्यार्थ्यांना इजा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भरती प्रक्रिया पुढे ढकलावी अशी आता मागणी होती.
ग्राउंड पावसाळ्यात घेऊन आमच्यावर खूप खूप मोठा अन्याय करते. पावसाळ्यात आम्ही जर पळाला ना तर आमचे पाय दुखापत होतील, सर्व अडचणी भरपूर निर्माण होतील. आम्हाला जे आम्ही वर्षभर प्रॅक्टिस केलेलं आहे, जे मार्क आम्हाला पडायचं आहे ते मार्क पडणार नाही आहे सध्या. त्यामुळं मग सरकारला तळतळीची विनंती आहे की सरकारने आमच्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचा विचार करून हे भरती प्रक्रिया हे पावसाळा झाल्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर प्रक्रिया घेतली जावं.
आजपासून जे चालू झाले पोलीस प्रक्रियाचं भरतीची प्रक्रिया, तर पावसामुळं नियोजन पूर्ण ढासळलं आहे. काल रात्री पण मी येऊन बघून गेलो तर माझं उद्याच ग्राउंड आहे. पावसामुळे पूर्ण चिखल, त्यांचे टेंट मारलेले टेंट आणि गोळाफेकचा जो ग्राउंड आहे, मैदान आहे, तो पण पूर्ण चिखलानं भरला आहे. कुठलाही इव्हेंट तिथं प्रॉपर होणार नाही आहे कुठल्याच मुलांचा.
Zee 24 taas.